नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आज क्रिकेटच्या फील्डवरती खूप धमाल बघायला मिळाली. त्याचं कारण एकीकडे इंग्लंड संघाने अक्षरशः पांढरा रुमाल जणू काय हाताला बांधला आणि ऑस्ट्रेलियासमोर त्यांच्या दुसऱ्या डावामध्ये सत्तर धावासुद्धा झाल्या नाहीत. जे इंग्लिश बॅट्समन, पूर्वीचे इंग्लिश बॅट्समन भारतीय संघावरती टीका करत होते की अरे एवढ्या कमी धावात क भारतीय टीम आऊट कशी झाली वगैरे पूर्वीच्या काळामध्ये, त्या सगळ्यांना आज आपले शब्द खायला लागलेले असतील. कारण इंग्लिश संघाने भला मोठा पराभव हा लागोपाठच्या कसोटीत पत्करलेला आहे. जणू काही त्यांनी कुठली लढतच दिलेली नाही. ऑस्ट्रेलियन संघ सुसाट विजय मिळवत सुटलेला आहे आणि इंग्लिश संघाला त्यांना आव्हानच उभं करता आलेलं नाही. दुसरीकडे भारतीय संघाच्याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं, कारण दुसरा दिवस जो होता तो पावसाने वाया गेलेला होता. त्यामुळे तिसऱ्या दिवशी खेळ चालू झाल्यावर एक उत्साहाचं वातावरण होतं. प्रेक्षक नव्हते, खेळाडूंमध्ये उत्साहाचं वातावरण होतं असं मी म्हणेन. परंतु भारतीय संघाची सुरुवात खराब झाली, कारण जे not out batsman होते के एल राहुल आणि अजिंक्य रहाणे हे पटापट आऊट झाले. के एल राहुल डावीकडे फटका मारताना आऊट झाला, तर अजिंक्य रहाणेनी माझ्या मते परत एकदा पन्नाशीच्या जवळ चाळीस ते पन्नासमध्ये आपली विकेट गमावून खरोखर न्याय आपल्या गुणवत्तेला न्याय दिलेला नाहीये. आक्रमक खेळणं ही एक वेगळी गोष्ट असते आणि प्रत्येक बॉल मारायला जाणं ही एक वेगळी गोष्ट असते. मला वाटतं जी चांगली Batting अजिंक्य रहाणेनी पहिल्या दिवशी केली होती तीच डोक्यात धरून तो आज उतरलेला होता. त्याने स्वतःला स्थिरावायला थोडासा वेळ दिला नाही, फटके मारायची घाई केली आणि त्याच्यामध्ये आपली विकेट गमावली आणि अर्धशतकाच्या आधी दोन धावा असताना तो आऊट झाला. भारतीय संघाने त्याच्यानंतर फार मोठी काही लढत दिली नाही, कारण मधली फळी बऱ्यापैकी कोलमडून पडली. भारतीय संघाचा डाव पटकन संपला. लुंगी एनगिडीनी सहा विकेट काढल्या आणि Rabada ला तीन विकेट मिळाल्या. या दोघांनी मिळूनच भारताचा डाव संपवलेला होता. परंतु परत एकदा भारतीय संघाने चंग बांधला आणि आपल्या बॉलर्सनी सुरुवातीपासनं इतका टिचून मारा केला की समोरच्या बॅट्समनना आपला तिखट मारा हा हँडल करता आला नाही असं म्हणायला लागेल. जसप्रीत बुमरानी पहिल्याच ओव्हरमध्ये डीन एल्गरची विकेट काढली. हा अत्यंत चिवट आणि चिकट बॅट्समन आहे. गेल्या दौऱ्यामध्ये त्यांनी केलेली चिकट फलंदाजी मी विसरूच शकत नाही आणि कुठल्याही विकेटवरती तो अशी चिकट फलंदाजी करू शकतो. सुरुवातीलाच रादर पहिल्या ओव्हरमध्ये जसप्रीत बुमरानी आउटस्टँडिंग बॉल टाकून त्याला कॉट बिहाइंड केलं आणि तेव्हापासनं भारतीय बॉलर्सनी सातत्याने चांगला मारा केला. जसप्रीत बुमराचा पाय हा थोडासा फिरला, म्हणजे अँकल ज्याला म्हणतात, घोटा म्हणतात, तो बुटाचा भाग जो असतो तो सटकन त्याचा फिरला. एक क्षण काळजात धस्स झालं. त्याचं कारण जर तुम्ही रिप्लेमध्ये पाहिलं तर त्याचा पाय ज्या पद्धतीने फिरला होता तो पोटात गोळा येण्यासारखा भाग होता. सुदैवाने त्याच्यावरती लगेच ट्रीटमेंट झाली, दुखापत तेवढी गंभीर नव्हती आणि बुमरा परत मैदानावरती आला.
सुरुवातीला बुमरा आणि सिराजला नवीन बॉल विराटनी टाकायला दिला आणि नंतर त्यांनी शमीला आणलं. पण शमीनी आज जी बॉलिंग केली, क्या बात आहे. कंट्रोल ज्याला म्हणता येईल स्विंगवरती, इनस्विंग असू देत, आउटस्विंग असू देत, बाउन्सर असू देत, आणि त्यांनी जो टप्पा पकडलेला होता तो फलंदाजाला त्रासदायक होता. खेळावं की नाही, बॉल सोडावा की नाही, पुढं खेळावं का मागं खेळावं, हे सगळे प्रश्न, ह्या सगळ्या द्विधा मनस अवस्था या त्यांनी फलंदाजासमोर उभ्या केल्या आणि तेच मोठं आव्हान दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांना झेपलं नाही. एका पाठोपाठ एक बॅट्समन आऊट झाले. टेम्बा बवुमानी एकत एक म्हणजे एकतर्फी लढत दिली अर्धशतक करून. नंतर Rabada होता, जॅन्सन यांनी थोडीशी लढत दिली, परंतु बाकी फलंदाजांना शमीनी काही उभं राहून दिलं नाही. बुमराला दोन विकेट मिळाल्या. अष्टपैलू शार्दूल ठाकूरनी सुद्धा दोन विकेट काढल्या. त्याच्यातली एक विकेट महत्त्वाची होती क्विंटन डिकॉकची, कारण हा बॅट्समन असा आहे, डावखुरा बॅट्समन जो मुंबई इंडियन्सकडनं खेळतो, की तो विकेटवरती नुसता थांबत नाही तर फटके मारत सुटतो. त्यांनी सुरुवात आज तशीच केली होती. शार्दूल ठाकूरनी परत एकदा ती पार्टनरशिप ब्रेक करायला महत्त्वाची भूमिका बजावली आणि ज्याचा परिणाम हा दक्षिण आफ्रिकेच्या टीमवरती झालेला दिसतोय. भारतीय संघाच्या हाती एकशे तीस धावांची आघाडी लाभली. त्याचं कारण शमीला पाच विकेट मिळाल्या, हे विसरून चालणार नाही. अप्रतिम बॉलिंग आज त्यांनी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या डावामध्ये मयंक अगरवालची जरी विकेट गेलेली असली तरी भारतीय संघाच्या खात्यात जवळपास दीडशेच्या धावांची आघाडी निर्माण झाली आहे. थोडीशी दीडशेच्या कमी, परंतु मोठी आघाडी निर्माण झालेली आहे. सामन्याचा हा तिसराच दिवस आहे. याचा विचार जर का केला तर हा सामना पावसाने जर का आता घोळ घातला नाही तर भारतीय संघाला विजयाची मुसंडी मारण्याची एक जबरदस्त संधी लाभणार आहे. हे जे विकेट आहे सेंचुरियनचं, हे विकेटवरती भेगा थोड्याशा दिसायला लागल्या आहेत. बॉल व्हेरिएबल बाउन्स ज्याला आम्ही म्हणतो, कधी खाली राहतो, कधी एकदम उसळतो, कधी विकेटकीपरला अगदी या डोक्यावरती बॉल सहन पकडायला लागतोय, तर कधी बॉल खाली राहतोय आणि त्यांच्या मनगटाच्या वरती किंवा फोरामवरती तो बॉल राखतोय, कारण मध्ये एक टप्पा पडून बॉल येतोय. या सगळ्या गोष्टींचा त्रास सेकंड इनिंगमध्ये फलंदाजांना सहन करायला लागणार आहे. त्यामुळे भारतीय संघाला दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सनी कितीही कमी धावात जरी रोखलं तरी या सामन्यामध्ये वर्चस्व गाजवण्याची मोठी संधी ही भारतीय संघालाच आहे. दुसऱ्या डावामध्ये ह्या विकेटवरती रन्स करणं हे सोपं नसणार आहे, कारण एनगिडी, Rabada, जेन्सन हे आणि मोल्डर हे सगळेच जण चांगली बॉलिंग करतील, आपल्यासमोर हजार प्रश्न उभे करतील, पण तरीही मला असं वाटतं भारतीय फलंदाज हे त्यांना पुरून उरतील. एक बेसिक धावा, मला वाटतं एक दीडशे धावा जरी पुढच्या सेकंड इनिंगमध्ये जोडल्या गेल्या तरी हा सामन्यामध्ये चौथ्या डावामध्ये भारतीय बॉलर्ससमोर तीनशे धावांचा पाठलाग करणं हे दक्षिण आफ्रिकेला खूप अवघड जाईल. म्हणून आजचा दिवस हा एकीकडे बॉलंड जो ऑस्ट्रेलियाचा बॉलर होता त्यांनी जबरदस्त पदार्पण केलेलं आहे, त्याला मानवंदना देऊयात. ऑस्ट्रेलियन संघाला लागोपाठ दोन विजयाची मानवंदना देऊयात. इंग्लंड संघाला थोडीशी सहानुभूती दाखवूयात, त्यांना काहीच झेपत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय संघाला शाबासकीसुद्धा देऊयात, कारण एक इनिंग जी झालेली आत्ता पूर्ण, त्याच्यामध्ये संपूर्ण वर्चस्व हे भारतीय संघाने गाजवून दाखवलेलं आहे. ज्याला कारण आहे पहिल्या इनिंगमध्ये शतक करणारा के एल राहुल, पहिल्या इनिंगमध्ये पाच विकेट काढणारा Mohammed Shami. Well bowled Mohammed Shami, well played K L Rahul.